भेटा. मित्रांनो, एखादी गोष्ट तोपर्यंत आपल्याला मिळत नसते जोपर्यंत ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण पात्र नसतो, म्हणजेच आपण लायक नसतो. तिच्यावरती प्रेम करत आहात, तिला मिळवण्यासाठी तिच्या घरी मागणी घालण्याचा विचार करत आहात, तर त्या अगोदर स्वतःला काही प्रश्न नक्की विचारा. तिच्या बापाने अगदी फुलासारखी जपून लहानाची मोठी केलेली मुलगी तुम्हाला का द्यावी? तुमचं कर्तृत्व काय? स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करू शकाल एवढी क्षमता तुमच्यात आहे का? राहून दे तिला लक्झरी लाईफस्टाईल, ऍटलिस्ट तिला दोन टाइमचं जेवण घालू शकाल एवढं तरी तुम्ही कमवता का? तुमचं शरीर निरोगी आहे का, की दारू, मावा, सिगारेटने तुमचं शरीर पोखरून निघालं आहे? समाजामध्ये तुमच्या माघारी तुमच्याबद्दल जेव्हा चौकशी केली जाईल तेव्हा ऍटलिस्ट चार लोक तरी म्हणतील का की मुलगा खरंच चांगला आहे? रखरखत्या उन्हामध्ये बापाला शेतात पाठवून तुम्ही मात्र घरात झोपा तर काढत नाही आहात ना? कॉलेजला जातो म्हणून सांगून लेक्चर बुडवून कॉलेजच्या कट्ट्यावर बसवून येण्या जाणाऱ्या मुलींची छेड काढण्यात तुमचं आयुष्य तर वाया चाललेलं नाही ना? बुलेटचा सायलेन्सर वाजवून, गाड्यांच्या टायरांची पुंगळी काढून, गाड्यांना मोठमोठे हॉर्न वाजवून समाजातील सभ्य लोकांना तुम्ही त्रास तर देत नाही आहात ना? मोठी स्वप्ने न पाहता आणि त्यासाठी लागणारे कष्ट न घेता कट्ट्यावर बसून पबजी खेळण्यात आणि शेजाऱ्यांची उणीधुनी काढण्यात तुमचं आयुष्य वाया तर चाललेलं नाही ना? मित्रांनो, हे सगळे प्रश्न स्वतःच्या मनाला एकदा विचारा, कारण मन कधीच खोटं बोलत नसतं. उत्तर ऐकून चेहऱ्यावर जर हसू उमटलं तर अभिमानाने तिच्या घरी जाऊन तिच्यासाठी मागणी घाला. परंतु उत्तर ऐकून जर तुमचा चेहरा पडला, तुम्हाला स्वतःचीच जर लाज वाटली, तर समजून जा की आपण तिच्यासाठी लायक नाही.